सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी मोठी बातमी आहे. रेल्वेकडून लवकरच 1036 पदांसाठी मेगा भरती केली जाणार आहे. यासाठी रेल्वे विभागाकडून जाहिरातही प्रसिद्ध करण्यात आली आहे. मिनिस्ट्रियल आणि आयसोलेटेड कॅटेगरीच्या अंतर्गत ही भरती प्रक्रिया पार पडणार आहे. रेल्वे विभागाने प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीनुसार यामध्ये PGT, TGT, Chief Law Officer, Public Prosecutor, कनिष्ठ हिंदी अनुवादक, लायब्रेरियन आणि प्रायमरी रेल्वे शिक्षक या पदांचा समावेश आहे. 7 जानेवारी 2025पासून या पदांसाठी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. तर 6 फेब्रुवारी 2025पर्यंत उमेदवार अर्ज भरू शकणार आहेत. या भरती प्रक्रियेसाठी उमेदवारांचे किमान 12वी पास असणे आवश्यक आहे. तसेच संबंधित विषयात पदवी किंवा पदव्युत्तर पदवी असणे आवश्यक आहे. याशिवाय शिक्षक पदांसाठी B.Ed, D.Ed किंवा TET परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. सामान्य, OBC आणि EWS प्रवर्गासाठी 500 रुपये परीक्षा शुल्क ठेवण्यात आले आहे. तर अनुसूचित जाती जमातींच्या उमेदवारांना 250 रुपये शुल्क करावे लागणार आहे. हे शुल्क डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड आणि नेट बँकिंग पद्धतीने करता येणार आहे. परीक्षेचा शेवटचा टप्पा पार पडल्यानंतर हे शुल्क विद्यार्थ्यांना परत मिळणार आहे. या भरती प्रक्रियेसाठी उमेदवारांचं किमान वय 18 वर्ष आहे. तर पदांनुसार कमाल वयोमर्यादा वेगवेगळी ठेवण्यात आली आहे. त्यासाठी उमेदवारांना प्रत्यक्ष जाहिरात बघणं आवश्यक आहे. ही वयोमर्यादा 1 जानेवारी 2025च्या आधारे गणली जाणार आहे. या भरतीत निवड झालेल्या उमेदवारांना पदानंतर 19,000 ते 47,600 रुपये मासिक वेतन दिलं जाणार आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन योजना आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या GK News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.